दोन वेळा पराभव झाला आणि तरी मला आणि प्रणितीला भाजपानं पक्षप्रवेशाची ऑफर दिली, परंतु आमच्या रक्तात काँग्रेस असल्यानं ते शक्य नाही, असा गौप्यस्फोट काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात केलाय. एका कार्यक्रमात सुशीलकुमार शिंदे म्हणाले की माझा दोनदा पराभव झालाय तरीही मला आणि प्रणितीताईला भाजपात या अशी ऑफर आली आहे. ज्या आईच्या कुशीत आम्ही वाढलो, जिथं आमचं बालपण गेलं, तारुण्य गेलं, आता मी त्र्याऐंशी वर्षांचा आहे, आता दुसऱ्याच्या घरात जाणार कसं? हे शक्य नाही. प्रणिती ही अशा पक्ष बदलाच्या भानगडीत कधीच पडणार नाही. राजकारणात असं होत राहतं. पराभवाबाबतीत एकदा पंडित नेहरू म्हणाले होते की लहान मुलाला सुरुवातीला आधार देऊन चालवावं लागतं, त्यानंतर तो स्वतः चालतो, चालताना पडतो, पुन्हा उठतो, पुन्हा पडतो, पुन्हा उठतो आणि मग चालायला लागतो. आणि जेव्हा चालायला लागतो तेव्हा तो पुन्हा कधीच पडत नाही. आपल्यालाही पुन्हा वैभवाचे दिवस येतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर काँग्रेसचे नेते भाजपाच्या संपर्कात आहेत की भाजपा काँग्रेस नेत्यांच्या संपर्कात आहेत हे एकदा स्पष्ट करा असं सुशीलकुमार शिंदे म्हणाले. सुशीलकुमार शिंदे यांना दोनदा ऑफर दिली, परंतु ते काँग्रेस सोडून कुठे जाणार नाहीत, प्रणितीही कुठे जाणार नाही याची मला खात्री आहे. पण भाजपाचा आत्मविश्वास ढळलेला आहे. प्रशासकीय कामावर भाजपाला विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्रातील नेत्यांवर विश्वास गमावल्यानं इतर पक्षातील नेत्यांना भाजपा सोबत घेते. एकनाथ शिंदे, अजित पवारांना घेतलं आणि आता काँग्रेस नेत्यांना घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु आता भाजपाचा पराभव दिसत असताना कुणीही त्यांच्यासोबत जायला तयार नाही. काँग्रेसमध्ये नाराजी नाही, पक्षामुळे माणसं मोठे होतात, वैयक्तिक कुणीही मोठं होत नाही असा टोला पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजपला लगावलाय. अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी इथं झालेल्या हुरडा पार्टी दरम्यान सुशीलकुमार शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता. त्यानंतर शिंदे आल्यास त्यांचं स्वागतच करू अशी भूमिका भाजप नेते गिरीश महाजनांनी घेतली. त्यानंतर या सगळ्यांवर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, मी आपल्याला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की भाजपने सुशीलकुमार शिंदे किंवा praniti shinde यांना कोणतीही ऑफर दिलेली नाही. भेटी होणं ही वेगळी गोष्ट आहे, मात्र पक्ष म्हणून आम्ही कुठलीही ऑफर दिलेली नाही. आमच्या पक्षाला तशी गरजच नाही. पण कुणी जर आमचा दुपट्टा घालायला तयार असेल तर आम्ही सुद्धा तयार आहोत. आम्ही कुणालाही आमदारकी खासदारकीसाठी पक्षात या असं कधीच म्हणणार नाही, परंतु मोदीजींचं नेतृत्व स्वीकारायला कुणी येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. तर बघा, हा असा काहीसा घटनाक्रम आहे आजच्या दिवसभरातला. पण या घटनाक्रमावरून मात्र आगामी काळात सोलापूरच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणूनच येत्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून praniti shinde किंवा sushilkumar shinde हे भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकतात का, आणि लढवलीच तर ते निवडून येऊ शकतात का, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सोलापूर ही जागा एस सी प्रवर्गासाठी आरक्षित आहे. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे शहाण्णव पर्यंत या ठिकाणी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलं होतं. पण एकोणीसशे शहाण्णव साली मात्र भाजपचे लिंगराज वल्याळ हे पहिल्यांदा इथून खासदार बनले आणि भाजपचा इथं कॉन्फिडन्स वाढत गेला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांचा पराभव केला. पुढे दोन हजार तीन पर्यंत सुशीलकुमार शिंदे हेच सोलापूरचे खासदार राहिले.
दोन हजार तीन साली मात्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे गेल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपच्या प्रतापसिंह मोहिते पाटलांचा विजय झाला. दोन हजार चार साली झालेल्या निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपचेच सुभाष देशमुख इथून निवडून आले. हक्काची जागा भाजपला गेल्याचं पाहताच दोन हजार नऊ साली काँग्रेसनं पुन्हा एकदा sushilkumar shinde यांना सोलापूरमधून खासदारकीचं तिकीट दिलं आणि ते निवडून सुद्धा आले. यावेळी त्यांनी भाजपच्या शरद बनसोडे यांचा एक लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात देशातील काँग्रेस सरकारविरोधात लोकांमध्ये नाराजी निर्माण करायला भाजप पक्ष यशस्वी ठरला होता. त्याचाच फटका sushilkumar shinde यांना पुढच्या निवडणुकीत बसला आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत दोन हजार नऊच्या पराभवाचं उष्ट काढत शरद बनसोडे यांनी sushilkumar shinde यांचा तब्बल दीड लाख मतांनी पराभव केला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर नंतर पहिल्यांदाच एखाद्या निवडणुकीत sushilkumar shinde पराभूत झाले होते. आपल्या पाच वर्षांच्या कार्यकाळात बनसोडे यांना म्हणावी तशी कामगिरी करता आली नाही आणि म्हणून दोन हजार एकोणीस साली धार्मिक मतांची जुळवाजुळव करत भाजपने अक्कलकोट येथील गौडगाव मठातील महाराज डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी यांना तिकीट दिलं. लिंगायत समाजावर मोठा पगडा असलेल्या स्वामींनी या निवडणुकीत अनुभवी sushilkumar shinde यांना पराभवाचा धक्का दिला. पण सोलापूरमध्ये मुस्लिम आणि दलित बांधवांचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत यापैकी काही मतदान विभागलं जाऊन ते वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांना मिळालं आणि त्यामुळेच स्वामींचा विजय सोपा झाला. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आपण लढवणार नसल्याचं सांगून sushilkumar शिंदेंनी praniti shinde या आपल्या कन्येसाठी या जागेची दावेदारी सांगितली आणि विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी हे सुद्धा खोटं जात प्रमाणपत्र सादर केल्याच्या चौकशीत सापडले असून मतदारसंघातील त्यांचा वावर हा नसल्यातच जमा आहे. त्यातच गेल्या वेळेस वंचितमुळे झालेल्या वोट डिव्हिजनमुळे भाजप विजयी झालं होतं, पण वंचित सध्या ठाकरे गटासोबत आहे आणि ती मविआसोबत येण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत भाजपला ही जागा यंदा अवघड वाटत आहे. म्हणूनच sushilkumar shinde यांना अशी भाजपमध्ये येण्याची ऑफर देण्यात आली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. त्यातही येत्या शुक्रवारी म्हणजेच एकोणीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. तेव्हा मग ह्या अशा वेळी sushilkumar shinde यांचं सूचक वक्तव्य येणं हा काय योगायोग नक्कीच नसणार आहे असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळं परवाच्या मोदींच्या सभेत आपल्याला sushilkumar shinde यांचा भाजप पक्षप्रवेश झालेला बघायला मिळाला तर नवल वाटायला नको, कारण sushilkumar shinde हे सोलापूरमधील एक मोठं नाव आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सक्रिय राजकारणात उतरलेल्या शिंदे यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद या काळात काँग्रेसतर्फे विधानसभेच्या अनेक निवडणुका जिंकल्या होत्या. एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात त्यांना राज्यसभेची खासदारकी मिळाली. दोन हजार तीन साली आघाडी सरकारमध्ये त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. काँग्रेसचा आश्वासक दलित चेहरा म्हणून शिंदे यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पुन्हा आघाडी सरकार सत्तेत आलं. त्यानंतर मात्र त्यांना राज्याची अधिक सेवा करता आली नाही. त्यांना तात्काळ आंध्र प्रदेशच्या राज्यपाल पदाची धुरा देण्यात आली.
दोन वर्ष राज्यपालपद भूषवल्यानंतर त्यांना पुन्हा राज्यसभेवरती आणण्यात आलं. याचवेळी त्यांना केंद्र सरकारमध्ये ऊर्जा मंत्री करण्यात आलं होतं. दोन हजार नऊ साली ते सोलापूरमधून लोकसभा खासदार झाले आणि दोन हजार बारा साली त्यांच्याकडे देशाच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली. दोन हजार बारा साली प्रणव मुखर्जी राष्ट्रपती झाल्यानंतर काँग्रेसचे लोकसभेतील नेते म्हणून सुद्धा सुशीलकुमार शिंदे यांनी काम पाहिलं होतं. सोनिया गांधींचे विश्वासू म्हणून काम पाहिलेल्या सुशीलकुमार शिंदे यांनी कायमच दिल्ली दरबारात आपलं वजन राखले. मुख्यमंत्री पदाची कारकीर्द वगळता एकोणीसशे ब्याण्णव नंतर राज्याच्या राजकारणात ते कधीच विशेष ऍक्टिव्ह दिसले नाहीत. खरं तर सोलापुरात सुद्धा त्यांना मानणारा मोठा गट आहे असं सुद्धा नाहीये. काँग्रेसच्या पारंपरिक मतदारांवर निवडून येण्यासाठी त्यांना पूर्वी विशेष कष्ट पडत नव्हते. दोन हजार चौदा नंतर मात्र काँग्रेसविषयी असलेल्या नाराजीचा फटका त्यांना बसलेला दिसून आला. असं असलं तरी सोलापुरामधील काही भागात त्यांचं वर्चस्व आहे हे सुद्धा नाकारता येत नाही. पण शिंदे यांनी सोलापुरातून माघार घेतल्यानंतर praniti shinde यांच्या नावाच्या चर्चेनं इथं जोर धरलाय. praniti shinde यांच्या नावासोबतच कदाचित sushilkumar shinde ही इथून निवडणूक लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण सोलापूर मध्य येथून स्वतःच्या आमदारकीच्या विजयासाठी झगडणाऱ्या प्रणिती यांना खासदारकी पेलवणार का हा सवालही या ठिकाणी उपस्थित होतोय. सोलापूर मध्यमधून विधानसभेसाठी लढताना प्रणिती यांना M I M, communist party, Shiv Sena किंवा भाजप अशा चौफेर आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. त्यांच्या विरोधात लढलेल्या उमेदवारांच्या एकत्रित मतांची बेरीज लाख ते सव्वा लाख एवढी भरते. प्रणिती मात्र पंचावन्न ते साठ हजार मतं मिळून विजयी होतात. ही अंतर्गत सेटलमेंट असते का हा प्रश्न एखाद्याला नक्कीच पडू शकतो. मात्र असं असताना इतर पाच विधानसभा क्षेत्रातून मतं मिळवणं ही प्रणिती यांच्यासाठी सोपी गोष्ट नाहीये. त्यातही मोहोळ वगळता इतर चार ठिकाणी भाजप आमदार सत्तेत आहेत. पण तरी सुद्धा भाजपकडे तितकासा स्ट्रॉंग उमेदवार इथं दिसत नाही आणि ही जागा त्यांच्यासाठी कमकुवत आहे असं मानलं जातंय. म्हणूनच मोदींच्या उपस्थितीत काँग्रेसच्या प्रणिती यांनाच भाजपचा उमेदवार म्हणून घोषित करायचं आणि त्यांना इथून निवडून आणायचं असाही कदाचित भाजपचा प्लॅन असू शकतो असं बोललं जातंय. कारण सोलापुरात शिंदेंची ताकद असण्यासोबतच त्यांची इथली जातीय गणितं सुद्धा बऱ्यापैकी सेट आहेत. बाकी अशाच प्रकारे काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांनीही काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात प्रवेश केलाय. एकूणच काय तर भाजपला ज्या मतदारसंघात असुरक्षितता वाटते त्या त्या मतदारसंघातल्या प्रमुख विरोधी गटातल्या स्ट्रॉंग उमेदवारालाच आपल्या पक्षात घ्यायचं आणि निवडणूक जिंकायची असं त्यांचं षडयंत्र आहे असंही अनेक विरोधकांकडून सांगण्यात येते. बरं, या व्यतिरिक्त सोलापूर उत्तरचे आमदार आणि माजी पालकमंत्री विजय देशमुख यांच्या नावाचा विचारही भाजपकडून इथून केला जाऊ शकतो अशी सुद्धा चर्चा वर्तवली जाते. देशमुख हे मागील वीस वर्ष भाजपच्या तिकिटावर निवडून येत आहेत. लिंगायत समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी देशमुख यांच्या उमेदवारीचा विचार केला जाऊ शकतो असं बोललं जातंय. आता इथल्या सहा विधानसभा मतदारसंघांचा आपण विचार केला तर इथल्या मोहोळ सोडून चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. बाकी सोलापूर मध्यमधून praniti shinde या आमदार आहेत. पण एकूणच सडेतोड बोलण्याची ख्याती असलेल्या प्रणिती यांना लोकसभा निवडणूक लढवायची आणि जिंकायची असल्यास इथली जातीय गणितं जुळवावी लागणार आहेत.
दलित, मुस्लिम, मराठा आणि लिंगायत मतं विखुरली जाणार नाहीत याची काळजी सुद्धा त्यांना घ्यावी लागणार आहे. शिवाय वंचित बहुजन आघाडी फॅक्टरकडेही त्यांना गंभीरपणे पाहावं लागेल. बाकी नुकतंच sushilkumar shinde यांचं असं वक्तव्य समोर आलेलं आहे की ते काँग्रेस पक्ष सोडणार नाहीत. मग अशा वेळी praniti shinde या भाजपमध्ये प्रवेश करतील, पण sushilkumar shinde हे काँग्रेसमध्येच थांबतील. अर्थात यासाठीच शिंदे काही ग्राउंड तयार करतायत का आणि एका दगडात काँग्रेस तसंच भाजपची विकेट काढतायत का, हा मोठा प्रश्न आहे. काही जणांच्या मते शिंदेंनी आज भाजप प्रवेशाच्या ऑफरचं स्टेटमेंट करून आपलं दोन्हीकडचं बार्गेनिंग वाढवलंय. एकूणातच सोलापूर लोकसभेची निवडणूक मोदींच्या येत्या दौऱ्यामुळे नवं वळण घेईल अशीच शक्यता वर्तवली जाते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? sushilkumar shinde किंवा praniti shinde दोघांपैकी भाजपमध्ये कोण प्रवेश करेल? praniti shinde भाजपच्या सोलापूरच्या खासदार होतील का? या प्लॅन मागं मोदी फडणवीस असतील की मग स्वतः sushilkumar shinde आणि praniti shinde? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसंच असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा, जर तुम्ही व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.